दोन गॅझेट लागू करा, त्याप्रमाणे ते जी आर निघाला. यापूर्वीचे जे आंदोलन आहेत जरांगे पाटलांचे, ते जर तुम्ही डोळ्यासमोर आणले तर त्यांच्या आंदोलनानंतर जवळपास सत्तावन्न लाख कुणबी लोकांना प्रमाणपत्र मिळालं, ही वस्तुस्थिती आहे. कालचं आंदोलन जर पाहिलं तर मराठा समाजाला आजपर्यंत कुठल्याच आरक्षणात बसत नव्हते. निदान कालच्या आंदोलनाचं यश काय, निदान हे जी आर तर निघाला. हैदराबाद आणि सातारा लागू तर झालं. आता भविष्यामध्ये एक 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 होईल ना, त्यामध्ये सगळं होईल ना, सगळं तुम्ही लगेच राष्ट्रपतीला लिहा, प्राईम मिनिस्टरला लिहा, सुप्रीम कोर्टला कळवा, ह्या अशा फास्ट गोष्टी होत नव्हत्या. डोळ्यासमोर सिच्युएशन आणा. पाच दिवस आंदोलन झालं होतं, बऱ्यापैकी बाहेर चिघळलं होतं. जरांगे पाटलांची तब्येत ढासळत चालली होती, कुठल्या क्षणाला काही घडू शकलं असतं. इकडं हायकोर्टने तुमच्या खांद्यावर ठेवली होती की यांना ता-, तासभरात उचला. ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये कुठंतरी शेवटी कसं आहे, ताणलं की तुटतं, अजून काही वेळ गेलेली नाही. जरांगे पाटलांना असं वाटलं ना, आपण जर त्यांना कन्व्हिन्स करू शकलो की हे तुमची सगळी फसवणूक झाली आणि सगळं चुकलं, तर त्यांना परत आंदोलनाचा रस्ता रिकामा आहे ना. पण अगदीच काही नसल्यापेक्षा मराठा समाजाच्या पदरात काहीतरी पडलं, यात कुठंतरी समाधान मानायला पाहिजे.
मग हे जे सकाळपासून.